नमस्कार, आपण पाहत आहात संवाद महाराष्ट्र न्यूज आणि आज आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक महत्त्वाची बातमी वाडा तालुक्यात. वाडा पोलीस ठाण्यात गेल्या अनेक वर्षापासून पडून असलेल्या भंगार अवस्थेतील बेवारस मोटरसायकलबाबत महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. 13 एप्रिल 2025 रोजी तत्कालीन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी एका पत्रकाद्वारे याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. या पत्रकानुसार गेल्या अनेक वर्षापासून वाडा पोलीस ठाण्यात न ओळखलेल्या गेलेल्या आणि बेवारस स्थितीत पडलेल्या वाहनांचा लिलाव करण्यात येणार आहे. या घोषणेनुसार संबंधित वाहनांचे मूळ मालक आणि कायदेशीर हक्केदारांनी 2 महिन्याच्या आत पोलीस ठाण्यात जाऊन वाहनांची पाहणी करावी आणि आवश्यक कागदपत्रांसह आपला मालकी हक्क सिद्ध करावा. ही मुदत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 87 आणि 85(2) नुसार ही सर्व वाहने शासनाच्या स्वाधीन मानली जातील आणि त्यांचा लिलाव केला जाईल. म्हणूनच जर आपले वाहन वाडा पोलीस ठाण्यात असेल तर त्वरित संपर्क साधा आणि आवश्यक कागदपत्रांसह आपला हक्क सिद्ध करा. अधिक माहितीसाठी आपल्या स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. अशा स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.